त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री, दोस्त, यार. दिसायला हे तीन साधे शब्द असले तरी त्यांची किंमत काय असते हे अनेकांना सांगून कळणार नाही. अनेकांची मैत्री घरातली, अनेकांच्या आपल्या गावापुरती, अनेक जण शाळा आणि कॉलेजमधला मैत्रीचा कित्ता आयुष्यभर गिरवत असतात. पण राजकारण म्हटलं की सगळं फाट्यावर मारावं लागतं, दोस्ताला कोलून पुढे जावं लागतं. त्यात नेत्याची जात वेगळी असली तर चार हात लांबची मैत्री ठेवणारे अनेक नेते आपण बघितले. पण नव्वदीच्या दशकात मैत्रीचं एक असं त्रिकूट होतं ज्याला कुठल्या जातीचं बंधन नव्हतं ना कुठल्या पक्षाचं. होय, मी बोलतोय मराठा, वंजारी, ब्राह्मण असं जातीच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन पोहोचलेल्या नव्वदच्या मैत्रीबाबत. मी बोलतोय gopinath munde, vilasrao deshmukh, pramod mahajan यांच्या मैत्रीच्या त्रिकुटाबाबत. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातील नाथरा या गावच्या शेतकरी कुटुंबातील मुंडेंचा जन्म. विस्थापित वंजारी समाजातून येणाऱ्या मुंडेंसाठी आयुष्य तसं बरं कष्टाचं होतं. तर अंबेजोगाई इथल्या मंगळवार पेठेत भाड्याच्या घरात आंध्र प्रदेशमधून स्थलांतर झालेल्या महाजन कुटुंबाच्या दुसरे चिरंजीव म्हणजे प्रमोद महाजन. ब्राह्मण असणाऱ्या महाजनांना लहानपणापासूनच संघाचा संस्कार मिळत गेला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला पालवी फुटू लागली. दोघे शिक्षणासाठी अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयात आले आणि इथूनच मुंडे महाजन या पर्वाला सुरुवात झाली. कॉलेजमधील प्रेसिडेंट आणि सेक्रेटरीच्या निवडणुका दोघे लढत होते, पण एकमेकांच्या विरोधात. पण विरोधक असला तरी दोघे एकमेकांच्या जवळ येत गेले आणि जिगरी मित्र बनले. घरातून कसलाच राजकीय वारसा नसताना किंवा कॉलेजमधील या मित्राचं बोट पकडून मुंडे संघ विचारांच्या जवळ आले. त्यानंतर एबीव्हीपी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी राजकारण आणि नंतर पर्यायानं संघाच्या राजकीय फळीचे म्हणजेच भाजपचे आघाडीचे नेते बनले. महाजन राजकारणात मुंडेंना सिनियर असले तरी दोघेही ग्राउंडवरचे राजकारणी असल्यामुळं एकमेकांचा कान पकडायलाही त्यांनी कधी कमी केलं नव्हतं. महाराष्ट्रात सध्या पसरलेल्या जातीचं बीज बघता प्रमोद महाजन यांच्या बहिणीसोबत गोपीनाथ मुंडे यांनी केलेला आंतरजातीय विवाह पाहता जात ही गोष्ट दोघांच्या मैत्रीच्या आड कधीच आली नाही असं म्हणायला हरकत नाही. आणीबाणी विरोधातील आंदोलनात मुंडे महाजन या जोडगोळीनं फोडलेला घाम, शेटजी भटजींचा पक्ष म्हणून ओळख असणाऱ्या भाजपला गावखेड्यापर्यंत घेऊन जाणारे हेच मुंडे महाजन. गोपीनाथ मुंडे भलेही ओबीसी वा वंजारी नेते मानले जात असले तरी सर्व समाजानं त्यांना आपली लीडरशिप दिली होती. आजही ग्रामीण भागात विविध जाती जातींमध्ये भाजप इतका स्ट्रॉंग पोझिशन मध्ये पाहायला मिळतो, त्यालाही मुंडे महाजन यांची मैत्री जबाबदार आहे असं म्हणावं लागतं. प्रमोद महाजन यांच्यावर जेव्हा भावानं गोळ्या झाडल्या तेव्हा आपल्या मित्राला हॉस्पिटलला पोहोचवण्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत मुंडे त्यांच्याजवळ राहिले अशी ही जिगरी दोस्ती.
gopinath मुंडे यांच्या बीडच्या अगदी जवळच लागून असणाऱ्या लातूरचेच vilasrao deshmukh. सहकारात मुरलेल्या आणि शेतकरी कुटुंबातील मराठा समाजातून येणारं हे राजकीय नाव. मुंडे हे परळी तालुक्यातील असले तरी अनेक वर्ष लातूरचाच भाग असलेल्या रेणापूर मतदारसंघातून ते निवडून येत असत. देशमुख काँग्रेसचे तर मुंडे विरोधी पक्षाचे. दोघांची मैत्री असल्यानं त्यांनी एकदाही एकमेकांना पाडायचा प्रयत्न केला नाही. उलट एकमेकांना मदत करून त्यांनी पक्षाच्या पलीकडची आपली मैत्री जपली होती. त्यांची ही मैत्री अनेक नेत्यांना खटकायची, पण त्यांनी कधीच त्याची पर्वा केली नाही. अगदी जाहीर व्यासपीठावरून गोपीनाथराव तुम्ही विरोधी बाकावर छान दिसता असं सांगून विलासराव सर्वांना हसवायचे. एकमेकांची खिल्ली टर उडवून राजकारणात मैत्री कशी जपायची याचा आदर्श वस्तुपाठच दोघांनी घालून दिला होता. मुंडे वंजारी तर देशमुख मराठा, मात्र त्यांच्या मैत्रीपुढे जातीपातीचा कुठलाच फिल्टर कामी आला नाही. एकोणीसशे ऐंशी साली निवडून आल्यानंतर जेव्हा मुंबईच्या विधानभवनात आमदार म्हणून पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा गोपीनाथ मुंडे पांढरा लेंगा आणि जब्बा घालून आले होते, तर विलासरावही तसाच पांढरा लेंगा आणि जब्बा घालून आले होते. फरक इतकाच होता तो म्हणजे विलासरावांनी त्यावर काळे बंद काळ्याचे जॅकेट घातलं होतं. दोघे समोरासमोर आले आणि एकमेकांना मिठी मारली. दोघेही देखणे होते. या तरुण आमदारांची मुलाखत घेण्यासाठी काही पत्रकार पुढे आले. तेव्हा पत्रकार म्हणाले, दोघे सारखे दिसता, फरक एकच, विलासराव तुम्ही जॅकेट घातल्यामुळे जरा वेगळे दिसताय. दुसऱ्या दिवशी सभागृह सुरू होण्यापूर्वी विलासरावांनी आपल्या सहाय्यकाला हाक मारली. तो जवळ आला तशी विलासरावांनी त्याच्या हातात एक बॅग दिली. ती उघडली आणि आपण जसं जॅकेट घातलं होतं तसं जॅकेट त्यांनी बॅगेतून काढलं आणि मुंडेंकडे दिलं. तिथंच ते मुंडेंना घालायला लावलं आणि पुन्हा कडकडून मिठी मारली आणि उपस्थित आमदारांना विचारलं, आता दिसतो का आम्ही सारखे? सर्वच जण यावर खळखळून हसले. मुंडे, महाजन, देशमुख यांची ही मैत्री मराठवाड्याच्याच मातीतली, ज्या मातीत सध्या मराठा ओबीसी यांच्यातील वैर टोकाला पोहोचलाय, जातीय अस्मिता धारदार झाल्यात. पण नव्वदीच्या दशकातील मराठा वंजारी ब्राह्मण या मैत्रीच्या त्रिकुटानं ही सगळी जातीपातीची बंधनं तोडून राजकारण केलं होतं. हा देखील याच मराठवाड्याचा इतिहास आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.